नमस्ते सर्वांना, मी ममता. आज बनवली होती मी पोटॅटो रोल. एकदम छान असे खायला टेस्टी आणि लेकरांना पण खूप आवडतात. त्यासाठी मी 4 बटाटे आधीच उकडून घेतलेले आहेत. हे त्याला मस्त असं खिसून घ्यायचं. छोटी चाळणी वापरायचं कधी पण खिसण्यासाठी. मस्त मी खिसून घेत आहे हे बटाटे. यामध्ये एक पण गट्टू नाही येऊ द्यायचा. गट्टू आला तर मग नंतर तो त्रास देतो आपल्याला. हे बघा, मी चारी पण बटाटे खिसून घेतले. आम्ही चौघं असल्यामुळे 4 बटाटे बस होतात आम्हाला. झाले, लास्टचा आहे. मस्त याला पण खिसून घेते. त्यानंतर आता यामध्ये मसाले ॲड करायचं. हळद, लाल तिखट, त्यानंतर मीठ, थोडेसे जिरे. या सर्व मिश्रणाला आता एकजीव करून घ्यायचं. जसं पीठ मळतो तसंच मळून घ्यायचं आपण छान. हे बघा, छान मळलं गेलेलं आहे आता. त्यानंतर 1 ग्लास मैदा घ्यायचं. मैदा चाळून घेतलेला आहे. त्यानंतर मीठ टाकत आहे, थोडेसे जिरे, थोडंसं तेल टाकून द्यायचं त्यामध्ये. मस्त आता याला पाणी टाकून मळून घ्यायचं. हे बघा, पीठ छान मळलेलं आहे. त्यानंतर आता याला चपातीसारखं लाटून घ्यायचं. एकदम पातळ असं लाटून घ्यायचं. ह्याला जाड ठेवायचं नाही. जाड ठेवलं तर ते एकदम मऊ होतात तळल्यानंतर. हे बघा, एकदम पातळ लाटले मी. त्यानंतर यावरती छोटीशी काचेची एक वाटी ठेवायचं. त्यानंतर वाटीच्या साईडला आपण जे मिश्रण केलं होतं ना बटाट्याचं, ते मिश्रण लावून घ्यायचं. हे बघा असं त्याला पण मी थापटून घेते, म्हणजे ते पूर्ण पोळीवर जाईल. त्यानंतर मी चम्मचनं करत आहे सर्व हे. मस्त याला पण अशीच पोळी बनवून घ्यायचं त्या पिठावर टाकून. त्यानंतर त्यामधली वाटी काढून घ्यायची साईडला. त्यानंतर आता मी पिझ्झा कटरनं याला कट करून घेते. फुलाची डिझाईन काढल्यासारखं करून घ्यायचं त्याला. हे बघा. त्यानंतर आता याचे छोटे छोटे असे रोल बनवायचे. हे बघा, कटिंग केल्यामुळे किती छान आकार आलेला आहे त्याला. हे साईडला ठेवून घ्यायचे. हे सर्व तसेच रोल काढून घेते मी आता एक एक करून. मस्त झालेले आहेत रोल तर. हे बघा, सर्व मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे एका साईडला.
हे बघा, सर्व झालेले आहेत आता आपले रोल बनवणं. त्यानंतर मी कढई ठेवली गॅसवर, तेल छान गरम झालेलं आहे. आता सर्व एक एक करून तळून घेणार आहे मी. तेल जास्त गरम होऊ द्यायचं नाही, गरम झाल्यानंतर ते करपून जाईल. नॉर्मलच तेल ठेवून तळून घ्यायचं त्याला. परतून घेते मी त्याला. थोडं थोडं लाल लाल पडत आहेत ते. हे बघा, तळलेले आहेत. आता मी याला बाहेर काढून घेते. मस्त झालेले आहेत. तुम्ही या रोल्सला सॉससोबत पण खाऊ शकता, एकदम छान लागतात सॉससोबत. तुम्ही पण नक्की करून पहा एकदा ही रोल्स. आणि माझ्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या रेसिपीसोबत.